भूषण शरदचंद्रजी पवार साहेब यांचं शुभ आगमन या ठिकाणी झालेलं आहे. त्याचबरोबर रयत संस्थेचे चेअरमन सन्माननीय चंद्रकांतजी दळवी साहेब, अहिल्यानगर दक्षिणचे लोकप्रिय खासदार ललितजी लंके साहेब यांचं शुभ आगमन या ठिकाणी झालेलं आहे. त्यांचं विद्यालयामध्ये हार्दिक हार्दिक स्वागत. विद्यार्थ्यांनी खाली बसून घ्यायचे आता. आणि अंबिका विद्यालयातील सेवकांना सूचना आहे की त्यांनी विद्यार्थ्यांना ताबडतोब स्थानापन्न करायचे. सन्माननीय पवार साहेब आणि उपस्थित सर्व मान्यवरांचं औक्षण करतील. त्यानंतर
अभिनंदन बरं का.
मान्यवरांना उपमुख्याध्यापक, पर्यवेक्षक, शिक्षक बंधू भगिनी, त्याचबरोबर विद्यार्थ्यांचे सर्व पालक, बंधू भगिनी, रयतेवर प्रेम करणारे सर्व नेते, कार्यकर्ते, जनरल बॉडीचे सदस्य, लाईफ मेंबर, लाईफ वर्कर या सर्वांचं अंबिका शैक्षणिक संकुलामध्ये या ठिकाणी हार्दिक स्वागत. या ठिकाणी उपस्थित असलेले अहिल्यानगर उत्तर विभाग रयत संस्थेच्या गुणवत्ता कक्षाचे प्रमुख मार्गदर्शक काकासाहेब वाळुंजकर सर यांचंही हार्दिक स्वागत. या ठिकाणी नुकतेच उपस्थित झालेले माजी कुलगुरू सन्माननीय डॉक्टर सर्जेराव निमसे साहेब यांचं शुभ आगमन व्यासपीठावर होत आहे. विद्यालयामध्ये त्यांचं हार्दिक स्वागत. साहेबांना विनंती आहे की त्यांनी मंचकावर जाऊन स्थानापन्न व्हावं. सन्माननीय माजी कुलगुरू डॉक्टर सर्जेराव निमसे साहेब, त्याचबरोबर जनरल बॉडीचे सदस्य हाजी शौकतभाई तांबोळी यांचंही शुभ आगमन या ठिकाणी झालेलं आहे. त्यांनाही विनंती आहे की त्यांनी त्यांनी मंचकावर जाऊन स्थानापन्न व्हावं. बी एड कॉलेजचे माजी प्राचार्य तथा अंबिका विद्यालयाचे आणि या विद्यालयाचे प्राचार्य तथा विभागीय अधिकारी नवनाथजी घोडके साहेब सत्काराचं स्वरूप मानपत्र, सन्मान चिन्ह, पुरोगामी विचारांची फुले पगडी, घोंगडी, काठी, पुस्तक आणि पुष्पगुच्छ देऊन सन्माननीय साहेबांचा सन्मान होतो आहे. सर्वांनी टाळ्या वाजवून या सत्कार सोहळ्यात सामील व्हायचंय.
मोबाईल मागे घ्या ना, मोबाईल.
पद्मविभूषण शरदचंद्रजी पवार साहेब, अध्यक्ष रयत शिक्षण संस्था सातारा.
साहेब, थोडं खाली घ्या. अभि अभि.
मी साहेबांचा सन्मान सोहळा या ठिकाणी संपन्न झाला आहे. मी साहेबांना विनंती करतो की स्थानापन्न व्हावं. मी लंके साहेबांना विनंती करतो की त्यांनी चंद्रकांत दळवी साहेब, I S retired chairman, Rayat संस्था सातारा यांचा सन्मान करावा.
साहेब, समोर. ए मश-
त्यानंतर पुढील सन्मान अहिल्यानगर दक्षिणचे लोकप्रिय खासदार डॉक्टर निलेशजी लंके साहेब यांचा सन्मान या ठिकाणी होईल. मी अभिषेकजी कळमकर साहेब आणि अंबादासजी गारुडकर साहेब यांना विनंती करतो की त्यांनी खासदार निलेशजी लंके साहेब यांचा सन्मान करावा. त्यानंतर पुढील विशेष सन्मान चार ऑक्टोबर रयत संस्थेच्या वर्धापन दिनी रयत संस्थेचे अहिल्यानगरचे उत्तर विभाग अहिल्यानगरला या वर्षात गुणवत्ता आणि भौतिक सुविधेमध्ये हिमालयाची उंची या विभागाने गाठलेली आहे. त्याचबरोबर या विभागाला गुणवत्तेमुळे हा पुरस्कार मिळालेला आहे. त्याचं त्याबद्दल विभागाचे चेअरमन आशुदादा काळे साहेब आणि विभागीय अध्यक्ष नवनाथजी गोडके साहेब यांचा सन्मान पवार साहेब आणि चेअरमन चंद्रकांतजी दळवी साहेब यांच्या हस्ते होतो आहे. तो या ठिकाणी पार पडला आहे. त्यानंतर पुढील सन्मान होतोय आणि महेशजी गुंड साहेब या दोन्ही उद्योजकांना विनंती करतो की त्यांनी अनिल पाटलांचा सन्मान करावा. त्यानंतर सन्मान होईल व्हाईस सन्मान होतोय डॉक्टर अनिल पाटील, संघटक रयत संस्था सातारा. त्यानंतर चेअरमन रावसाहेब सातपुते आणि गोविंदराव.
अंबिका प्राथमिक, माध्यमिक आणि उच्च माध्यमिक विज्ञान विद्यालय, केडगाव, जिल्हा अहमदनगर, जिल्हा अहिल्यानगर इथे नवीन जागेमध्ये नवीन इमारत बांधून आज ही शाळा जुन्या कॅम्पसमधून नवीन कॅम्पसमध्ये आता शिफ्ट झालेली आहे. अतिशय अद्ययावत अशा प्रकारचे शैक्षणिक संकुल कसं असावं याचा एक वस्तुपाठ या अंबिका संकुलामध्ये आपल्याला पाहायला मिळेल. इथे प्राथमिक शाळा, माध्यमिक शाळा, उच्च माध्यमिक शाळा एकाच ठिकाणी भरणार आहेत वेगवेगळ्या शिफ्टमध्ये. याच्या कंपाऊंड वॉलपासून ते कॅम्पसपर्यंत आणि आतमध्ये सर्व लॅबोरेटरीज, त्याचप्रमाणे आर्टिफिशियल इंटेलिजन्सची लॅब, प्रयोगशाळा, त्याचप्रमाणे वर्गखोल्या, अतिशय उत्कृष्ट अशा प्रकारचं बांधकाम, पूर्वनियोजन अतिशय उत्कृष्ट आणि त्याप्रमाणे बांधकाम, त्यामुळं रयत शिक्षण संस्थेमधला एक आदर्श कॅम्पस या निमित्तानं अंबिका या कॅम्पसमध्ये उभा राहिला आहे. या कामासाठी रयत शिक्षण संस्थेचे विभागीय चेअरमन आशुतोष काळे आणि या विभागातील मॅनेजिंग कमिटीचे सर्व सदस्य यांनी उसनवारीवर का होईना परंतु मोठ्या प्रमाणावर निधी उपलब्ध करून दिला. इथली स्कूल कमिटी, त्याचप्रमाणे इथले माजी विद्यार्थी या सर्वांनी मिळून अतिशय मेहनत घेतली आणि या ठिकाणी आता आपण सत्कार पण केला. कोकळे सर माजी प्राचार्य इथले, त्यांनी या ही जागा मिळवण्यामध्ये फार मोठं योगदान दिलं होतं. जागा मिळाली, या ठिकाणी फंड्स उभे झाले. आणखी रयत शिक्षण संस्थेमधला एक उत्तम कॅम्पस या ठिकाणी निर्माण झालेला आहे. विद्यार्थ्यांची संख्या खूप मोठ्या प्रमाणात वाढायला लागलेली आहे. नवीन कॅम्पस, आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा प्रशिक्षण आणि प्रत्येक वर्गामध्ये इंटरॅक्टिव्ह पॅनेल, याच्यामुळं आता कुठल्याही केडगाव आणखी परिसरातील सर्व नागरिकांना, इथल्या पालकांना, इथल्या विद्यार्थ्यांना खूप फायदा होईल असं या निमित्तानं मी व्यक्त करतो आणि त्याचा फायदा सर्व नागरिकांनी घ्यावा असं आवाहन करतो. धन्यवाद.
श्री अंबिका प्राथमिक, माध्यमिक आणि उच्च माध्यमिक विद्यालयाच्या नूतन इमारतीच्या उद्घाटनानिमित्ताने आज या ठिकाणी या शाळेचा माजी विद्यार्थी म्हणून मला अतिशय आनंद आहे. चौऱ्याहत्तर, पंच्याहत्तर, शहात्तर तीन वर्षे आठवी, नववी, दहावी मी या ठिकाणी शिकलो. या अंबिका विद्यालयाचा जुन्या इमारतीचा पाया आम्ही श्रमदानातून खोदला, कारण कमवा आणि शिकवा आणि श्रमदान हा जो मूल मंत्र कर्मवीर अण्णांनी दिला, म्हणून त्या संस्काराच्या पायावर उभी असलेली ही संस्था आणि या संस्थेचे विद्यमान अध्यक्ष आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांच्या शुभ हस्ते या वास्तूचा लोकार्पण कार्यक्रम या ठिकाणी पार पडला. तसंच या संस्थेचे सचिव आणि महाराष्ट्राच्या प्रशासनातील सामाजिक भान असणारे एक निवृत्त I S अधिकारी श्री चंद्रकांतजी दळवी साहेब संस्थेचे सचिव आहेत आणि त्यांचं व्हिजन जे आहे, चेअरमन आहेत, त्यांचं जे व्हिजन आहे ते व्हिजन अतिशय दूरदृष्टीचं आहे. त्यामुळं जगभरातील जे नाविन्यपूर्ण शैक्षणिक उपक्रम येतात त्याची अंमलबजावणी रयत शिक्षण संस्थेमध्ये अतिशय प्रभावीपणे केली जाते. त्यामुळेच रयत शिक्षण संस्था एक संस्कार देणारी संस्था आहे, विद्यार्थी घडवणारी संस्था आहे आणि या संस्थेचा मी एक माजी विद्यार्थी म्हणून मला अतिशय आनंद आहे. आणि ज्या ठिकाणी श्री अंबिका विद्यालय केडगावचा आज ही सुसज्ज इमारत तयार झाली, याचा सातबारा माझ्या आजोबांचा होता, याचाही मला निश्चितपणे खूप खूप अभि अभिमान आहे. खरं म्हणजे स्थानिक स्कूल कमिटी, त्याचबरोबर या संकुलाचे कॅप्टन प्राचार्य नवनाथजी बोडके सर, खरोखर नवनाथासारखी संकल्पना आहे, सर्व गुण संपन्न आहे, नऊ प्रकारच्या विद्या त्यांच्याकडे नक्कीच आहे नावामध्ये आणि त्यामुळे संकुल अतिशय छान आणि चांगलं झालेलं आहे. आणि आत्ताच आदरणीय चंद्रकांत दळवी साहेबांनी जे सांगितलं की रयतचा जो राज्याचा डोलारा आहे त्यातलं हे कॅम्पस अतिशय आदर्श होत असणार आहे आणि त्यासाठी आमची स्थानिक स्कूल कमिटीने खूप चांगलं योगदान दिलं, त्याबद्दल त्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा.